शहराबरोबर गाव पातळीवरील अनेक जण वेगवेगळ्या ठिकाणी भटकले जातात. अशा व्यक्तींना शोधण्यासाठी महाराष्ट्रासह सोलापुरात पोलीस आयुक्तालयाकडून ऑपरेशन मुस्कान चालवले जाते. यामध्ये घरातून निघून गेलेल्या महिला, मुले, पुरुष यांचा शोध घेऊन त्यांना त्यांच्या पालकांच्या स्वाधीन केलं जाते. solapur पोलीस आयुक्तालयाच्या ऑपरेशन मुस्कान अंतर्गत 130 जणांचा शोध घेऊन त्यांना त्यांच्या पालकांच्या स्वाधीन केले. यामध्ये 25 महिला, 10 लहान मुले आणि 65 पुरुषांचा समावेश आहे. अद्याप ही मोहीम पोलीस आयुक्तालयाकडून सुरू असल्याचं पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी सांगितलं.
आयुक्तालयाच्या अंतर्गत 1 डिसेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीमध्ये ऑपरेशन मुस्कान ही मोहीम राबवण्यात येत आहे. ऍक्च्युली ही मोहीम जी आहे ती पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्येच राबवली जाते. solapur शहरांतर्गत पण ती राबवण्यात येत आहे. ऑपरेशन मुस्कान या मोहीमचा उद्देश हा आहे की ज्या लहान मुलं आहेत, मग त्याच्यामध्ये मुलं असतील किंवा मुली असतील, आणि त्याचबरोबर ज्या महिला आहेत, ज्या महिला मिसिंग झालेल्या आहेत किंवा बेपत्ता झालेल्या आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये घरातून न सांगता त्या काही निघून गेलेल्या असतात, काही हरवलेली असतात किंवा काहींचं अपहरण झालेलं असतं, असे जे मिसिंग किंवा ज्यांच्यामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत अपहरणाचे, अशी जी लहान मुलं, मुली आणि महिला यांचा शोध घेणं आणि त्यांचा शोध घेतल्यानंतर ती जी मुलं आहेत ती त्यांच्या पालकांच्या ताब्यात देणं आणि ती मुलं जेव्हा आपण पालकांच्या ताब्यामध्ये देतो तेव्हा त्या पालकांच्या चेहऱ्यावर येणारं जे हसू आहे किंवा जे आनंद आहे त्यालाच मुस्कान म्हणलेलं आहे. किंवा ती मुलं जेव्हा आपल्या पालकांना भेटतात तेव्हा त्यांचा जो होणारा आनंद आहे आणि त्यांचा जो हास्य आहे त्याच्या अनुषंगाने ऑपरेशन मुस्कान मोहीम आहे. तर या मोहिमेसाठी आपण जी म्हणजे आयुक्तालयामध्ये आमची AHTO branch आहे, तर ती ब्रँचमध्ये एक PI आहेत, त्याच्यामध्ये 10 कर्मचारी आहेत. प्लस प्रत्येक पोलीस स्टेशनला आपण एक टीम नेमलेली आहे, त्याच्यामध्ये एक अधिकारी आणि 3 कॉन्स्टेबल आहेत आणि हे स्पेशल ड्राईव्ह घेतला जातो आणि याच्यामध्ये फक्त जे काही हे मुलं अपहरण झालेले आहेत किंवा जे काही मिसिंग झालेले आहेत यांच्यावरच फोकस केला जातो आणि त्यांचा शोध घेतला जातो. या अंतर्गत आता 1 डिसेंबर पासून जवळजवळ 10 डिसेंबर पर्यंत solapur आयुक्तालयामध्ये 130 जणांना आपण या ठिकाणी शोध घेतलेला आहे, 130 जणांचा. त्याच्यामध्ये 25 महिला आहेत, 65 पुरुष आहेत आणि या महिलांच्या सोबत जी काही मुलं ते लहान मुलं घेऊन जातात अशी 10 लहान मुलं मिळालेली आहेत. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे मिसिंग झालेले 29 पुरुष आहेत आणि याच्यासोबतच म्हणजे जेव्हा आपण ज्या अनडिटेक्टेड मिसिंग असतात किंवा 363 चे गुन्हे असतात त्याच्यामध्ये आपण शोध घेत असताना हे पथकं शहरामध्ये सुद्धा पेट्रोलिंग करतात.